आज दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस आमच्या प्रभागातील सक्रिय नगरसेवक श्री दीपकजी खैरे यांच्या सुंदर वास्तूची ही वास्तुशांती आहे. चला, वास्तुशांतीची पूर्ण तयारी झालेली असून नवग्रहांच्या समिधा, देशी गाईचं तूप, कुशकंडिकेची संपूर्ण तयारी, अरणिमंथ्यावर अग्नी काढण्यात येणार आहे. नांदी श्राद्धाची संपूर्ण तयारी, वास्तुमंडल संपूर्ण शास्त्रोक्त पद्धतीने वास्तुशांतीची संपूर्ण तयारी झालेली आहे. वास्तुशांतीची संपूर्ण तयारी. आठ झेंडे, पाच बेलफळ, मध, चार खैराचे शंकू. या ताटामध्ये हळदीचे कुंकू, कुंकू पण हळदीचे आहे. हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, अष्टगंध, अक्षता, उटणं, शतावरी, सप्तमृत्तिका, सुटी नाणी, पिवळी मोहरी, गुग्गुळ, कापूर, गूळ तुपाचं मिश्रण, उत्कृष्ट प्रकारची फुले, खाली बसण्यासाठी शास्त्रोक्त पद्धतीचे घोंगडीचे म्हणजे लोकरीचे आसन, उत्तम फळे, नवग्रहांच्या समिधा, देशी गाईचं तूप, धूप, कुशकंडिकेचे तयार दर्भ, पाच कलश, कुशकंडिकेसाठी लागणारी तांब्याची, पितळाची व काशाची भांडी. अरणी मंथ्यावर अग्नी निर्माण करून या शेगडीत अग्नी घालून त्यावर पायस शिजवला जातो. बलिदानासाठी परड्या, मणिक, काळे उडीद, लाकडी पात्र, प्रणिता प्रोक्षणी सुरभा, देशी गाईच्या शुभा, सर्व साहित्य जे आहे यात कुठेही स्टील, पितळ, स्टील नाही, पितळ व तांब्याची व काशाची भांडी आहेत. नमस्कार. Nisal guruji, अहमदनगर. देशी गाईचं गोमूत्र व शेण एवढं साहित्य आम्ही घेऊन येत असतो. नमस्कार.